नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेच्या अंतर्गत तब्बल एकशे अकरा वर्षांपूर्वीची न्यू इंग्लिश शाळेची इमारत जीर्ण झाली आहे. भिंतीला ठिकठिकाणी पडलेले तडे, अनेक ठिकाणी कोसळलेले शाळेचे स्लॅब, त्याचे तार देखील आता बाहेर आले असून धोकादायक असलेल्या शाळेत जीव धोक्यात घालून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या इमारती कधी कोसळतील याचा काही भरोसा नसून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. शहादा नगरपालिकेची न्यू इंग्लिश शाळा ही सर्वात जुनी असून एकोणीसशे तेरा साली या शाळेची स्थापना करण्यात आली. मात्र अनेक वर्षे उलटून देखील या शाळेची दुरुस्ती न केल्यामुळे ही शाळा धोकादायक स्थितीमध्ये आली आहे. शाळेच्या भिंती कधी कोसळतील हे सांगता येणार नाही. या शाळेची इमारत जीर्ण झाली असून स्लॅबचे पूर्ण तार बाहेर आले असून अनेक खिडक्या देखील तुटलेल्या आहेत. या जीर्ण झालेल्या इमारतीबद्दल अनेक तक्रारी आणि पाठपुरावा करून देखील पालिकेच्या वतीनं काही दुरुस्ती केली जात नसल्याची चर्चा आहे. शहादा नगरपालिकेचे इंग्लिश स्कूल तसा शहादा या जिल्ह्यातील सक्षम तालुका म्हणून ओळखला जातो आणि तालुक्याचे मुख्य बाजारपेठ शहादा शहरात असल्यानं या शहराचा विकास, आर्थिक उलाढाल, बाजारपेठेतील वर्दळ आणि शिक्षण संस्थांचा झालेला विस्तार हे सारे समाधानकारक वाटत असले तरी दुसरीकडे मात्र याच शहादा शहरातील नगरपालिकेच्या इंग्लिश स्कूलची इमारत अक्षरशः शेवटच्या घटका मोजतीये. विशेष म्हणजे पाचवी ते बारावीच्या वर्गातील तब्बल नऊशे पन्नास विद्यार्थी या इमारतीमध्ये शिक्षण घेत आहेत. मग एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाची कुणालाच पर्वा नाही काय, हा गंभीर प्रश्न समोर येतोय. सन एकोणीसशे तेरा साली स्थापन झालेल्या या शाळेला तब्बल एकशे अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. इतक्या वर्षानंतरही अशा जीर्ण, तकलादू आणि धोकेदायक इमारतीमध्ये शाळा भरली जाते. हे त्याहूनही गंभीर, शाळा इमारतींचे स्ट्रक्चर ऑडिट होत नाही का? इमारतीला ठिकठिकाणी भेगा पडल्यात, लोखंडी सळ्या बाहेर आल्यात, ठिकठिकाणी स्लॅब कोसळलाय. मग हे सारे नजरेला दिसत असताना पालिका प्रशासनाला का दिसत नाही? शिक्षण मंडळ अथवा शालेय शिक्षण समिती नेमके करते तरी काय? रस्ते गटारीवर तसेच ओपन प्लेसवर वॉल कंपाऊंड करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला जातो. मग तब्बल साडेनऊशे विद्यार्थी प्रत्येक मिनिटाला धोक्यात जगत असताना याकडे लक्ष का दिलं जात नाही? कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.